चला, नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. माझा एकदा आवाज येतोय का एकदा क्लिअर करा. ओके, आणि व्यवस्थित दिसतंय का ते पण एकदा चेक करा. आपण लगेच आजच्या लेक्चरला सुरुवात करूया. एकदा आवाज आणि क्लिअर दिसतंय का ते एकदा चेक करा. ओके, चला आपण सुरू करूया आजच्या या सेशनला. बघा, आपण आज जसं मागे आपण ARTICLES वरती लेक्चर घेतलं होतं, त्या लेक्चरमध्ये आपण ए आणि एन आर्टिकल कुठे यूज करतो आपण बघितलं होतं. तर आजच्या लेक्चरमध्ये the article आणि नो आर्टिकल कुठे यूज करतो ते आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. ओके, तर त्याआधी मित्रांनो बघा, आपलं टेलिग्रामला Suhas Sir Maths या नावाने ग्रुप आहे, त्याच्यावरती डेली क्वेश्चन्स टाकले जातात विद्यार्थ्यांना सोडवण्यासाठी. तर टेलिग्राम चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जॉईन करून ठेवा. तसंच मित्रांनो, ज्या प्लॅटफॉर्मवरती तुम्ही लेक्चर बघताय तेच म्हणजेच कुठलं Suhas Sir Maths या नावाने आपलं युट्यूब चॅनल असेल किंवा प्ले स्टोअरला ऍप असेल तर ते पण मित्रांनो एकदा जॉईन करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला त्याच्यात मित्रांनो वेगवेगळे तुम्हाला सब्जेक्ट बघायला भेटतील. तसंच मित्रांनो आपला हा युट्यूबला sorry Suhas Sir Maths YouTube या नावाने व्हॉट्सअप ग्रुप आहे. ओके, तुम्ही जर कोड स्कॅन केला तर तुम्ही डायरेक्ट ग्रुपला काय होणार, जॉईन होणार मित्रांनो. ओके, चला आजच्या या सेशनला सुरुवात करूया. बघा, आजचं सेशन मित्रांनो आपण काय ARTICLES वरती the article कुठे यूज करतो ते आपण बघणार आहोत. थोडे एकदा मागचं रिवाइज करूया आपण. बघा बघा मित्रांनो, ARTICLES मध्ये कोणकोणते टाईप पडतात? इनडेफिनाइट, इनडेफिनाइट आणि डेफिनाइट. आठवतंय मागचा लेक्चर? अनिश्चित आणि निश्चित. अनिश्चित मध्ये कोणकोणते असतात मित्रांनो? ए आणि एन, आणि डेफिनाइट मध्ये the article. Okay, तर मित्रांनो जिथे अनिश्चित माहिती असते तर तिथे मित्रांनो कशाचा यूज करतो? ए आणि एन चा. आणि जिथे निश्चित माहिती असते तर तिथे कशाचा यूज होतो? द चा आर्टि द आर्टिकलचा यूज होतो. मग त्याच्यात मित्रांनो नाऊन वरून तर आपण आर्टिकलचा यूज करतो, म्हणजेच कोणते रे? काउंटेबल आणि अनकाउंटेबल, काउंटेबल नाऊन आणि अनकाउंटेबल नाउन्स. ओके, काउंटेबल म्हणजे एक सिंपल भाषेत मी सांगितलं होतं, जे संख्येत मोजता येतात, जे संख्येत मोजता येतात, ओके, जे संख्येत मोजता येतात त्यांना आपण काउंटेबल नाउन्स म्हणतो. आणि अनकाउंटेबल म्हणजे जे संख्येत न मोजता येणारे, काय रे, जे संख्येत न मोजता येणारे. हे सर्व मी मागच्या लेक्चरमध्ये मित्रांनो एकदम डिटेल मध्ये सांगितलं होतं. ज्यांनी मागचं लेक्चर नसेल बघितलं त्यांनी आवर्जून बघा आर्टिकलचा पार्ट वन, तरच आर्टिकलचा पार्ट टू समजेल. ओके, मग आता इथे मित्रांनो बघा संख्येत मोजता येणारे काउंटेबल. मग मित्रांनो जेव्हा नाऊन काउंटेबल असेल, जेव्हा नाऊन काउंटेबल असेल तर तिथे एकतर आर्टिकल ए लागतं किंवा एन लागतं, एकतर आर्टिकल ए लागतं किंवा आर्टिकल एन लागतं. आणि जेव्हा अनकाउंटेबल नाऊन असेल, ओके, हा काउंटेबल मध्ये द देखील, द आर्टिकलचा पण यूज होतो. ओके, ए एन आणि the, the पण येईल मित्रांनो कुठे काउंटेबल मध्ये. फक्त ते कुठे जर नाऊन पर्टिक्युलर काय असेल, पर्टिक्युलर असेल. आता पर्टिक्युलर म्हणजे काय ते आपण बघणार आहोत. ओके, कळालं. आणि अनकाउंटेबल मध्ये एक तर द आर्टिकलचा यूज होतो किंवा नो आर्टिकलचा यूज होतो, एक तर द किंवा नो आर्टिकल. ओके, जर काउंटेबल असेल एकतर ए किंवा एन, ए आणि एन चं मित्रांनो मी डिटेल मध्ये मागच्या लेक्चर मध्ये सांगितलंय. आज आपण फक्त the article वरती बघणार आहोत. कशावरती? The article वरती. ओके, कळालं. मग हे आपण मागच्या लेक्चरला मी एवढं सांगितलं होतं आणि त्याच्यावरचे ए आणि एन वरचे क्वेश्चन बघितले घेतले होते. ओके, आता मित्रांनो बघा द आर्टिकलचा यूज कुठे कुठे होतो, द आर्टिकलचा यूज कुठे कुठे होतो ते आपण आज बघणार आहोत. बघा पहिलं मित्रांनो काय हे आपल्याला लक्षात ठेवायचंय, the article आपण कुठे कुठे यूज करू शकतो. काय सांगितलंय, जर ऍडजेक्टिव्हचा जर थर्ड फॉर्म असेल, ऍडजेक्टिव्हच्या थर्ड फॉर्म अगोदर द लागतो. काय सांगितलंय, ऍडजेक्टिव्हच्या थर्ड फॉर्म अगोदर काय लागतो रे, द लागतो. म्हणजेच काय रे, आता बघा हा टॉलेस्ट हा ऍडजेक्टिव्हचा काय झाला, थर्ड फॉर्म झाला. स्मॉलेस्ट हा ऍडजेक्टिव्हचा काय झाला, थर्ड फॉर्म. एक्झाम्पल द्यायचं झालं बघा, एक्झाम्पल घेऊया. The tallest, बघा the tallest building building the tallest building in the world is is काय रे, बुर्ज खलिफा. मग आता इथे मित्रांनो बघा काय रे, ऍडजेक्टिव्हचा थर्ड फॉर्म आहे म्हणून इथं आर्टिकल काय लागतंय मित्रांनो, द लागतंय. काय लागतंय, द लागतंय. मग जेव्हा ऍडजेक्टिव्हचा थर्ड फॉर्म असेल तर तिथे मित्रांनो आपल्याला काय यूज, काय लावायचंय, द लावायचंय. काय लावायचंय, द लावायचंय. बघा याच्यावरती मित्रांनो क्वेश्चन्स पण आलेले आहेत एक्झाम मध्ये. ओके, लगेच आपण मी तुम्हाला बघा एक्झाम्पल पण दाखवतो. ओके, बघा काय? This is dash dash most beneficial year. बघा एस टी, एस टी म्हणजेच काय रे? थर्ड फॉर्म. काय थर्ड फॉर्म आहे का? यस. मग इथे काय लागणार आहे मित्रांनो? कोणत्या आर्टिकलचा यूज होणार आहे? द आर्टिकलचा. कोणत्या? द आर्टिकलचा. इथं ऑप्शन नंबर काय टिक करणार आहे तुम्ही? दोन नंबरचा ऑप्शन नंबर काय करणार आहे? टिक करणार आहे. मग जेव्हा ऍडजेक्टिव्हचा थर्ड फॉर्म असेल, काय रे थर्ड फॉर्म असेल, जेव्हा एस टी असेल तर तिथे आपल्याला कशाचा यूज करायचा आहे मित्रांनो? द आर्टिकलचा यूज करायचा आहे. कशाचा? द आर्टिकलचा. बघा अजून एक्झाम मध्ये आलेले क्वेश्चन आहे मित्रांनो. बघा the rose is dash dash. बघा हाय का रे स्वीटेस्ट, स्वीटेस्ट. ओके, हाय का एस टी, बरोबर आहे. मग इथं कशाचा यूज होणार आहे मित्रांनो? द आर्टिकलचा. कशाचा यूज होणार आहे? द आर्टिकलचा यूज होणार आहे. याचा पण आन्सर काय येणार आहे? Option number two. Okay, सोपं आहे. हम्म, अजून एका याच्यावरती बघूया आपण. बघा टीईटी दोन हजार पंचवीस, ओके, एक्झाम मध्ये विचारलेलं आहे. बघा मित्रांनो, काय रे बघा आहे का एस टी, म्हणजे इथं काय लागणार आहे? द लागणार आहे. काय लागणार आहे? द, बरोबर आहे. इथे पण एस टी दिसतंय वर्स्ट. ओके, इथे पण काय लागणार आहे? द. दोघीकडे the the लागणार आहे. म्हणजे आन्सर काय येणार आहे मित्रांनो? ऑप्शन नंबर एक. काय आहे बघा क्वेश्चन मध्ये आपल्याला जर प्रॉपर माहिती असेल कुठे कुठे यूज होणार आहे तर आन्सर चुकणार आहे का? नाही. राहील लक्षात मग. ओके, पहिलं काय रे, जेव्हा ऍडजेक्टिव्हचा थर्ड फॉर्म असेल, काय ऍडजेक्टिव्हचा थर्ड फॉर्म असेल तर मित्रांनो तिथे कशाचा यूज होतोय? द आर्टिकलचा यूज होतोय. दुसरं काय, टायटल ऑर पोस्टच्या अगोदर द लागतो. काय रे, एखादी पोस्ट असेल किंवा टायटल असेल. आता हे बघा मित्रांनो, चीफ मिनिस्टर काय रे पोस्ट आहे, बरोबर आहे. प्राईम मिनिस्टर काय पोस्ट आहे. मग यांच्या आधी काय आपल्याला कशाचा यूज करायचा आहे मित्रांनो? द आर्टिकलचा यूज करायचा आहे. काय करायचा आहे? द आर्टिकलचा यूज करायचा आहे. बघा याच्यावरती पण क्वेश्चन आलेले आहेत मित्रांनो एक्झाम मध्ये. ओके, बघा म्हणजे लगेच मी तुम्हाला एक्झाम्पल पण दाखवतोय, म्हणजे जेणेकरून तुम्हाला बघा दिसतोय का, death of the prime minister बघा is being grieved by many people in dash dash U K. आता इथं पोस्ट आहे, म्हणजे इथं काय यूज होणार आहे रे? The article use होणार आहे. काय होणार आहे? The article. Okay, पण मित्रांनो जर तिथं नाव दिलेलं असेल, बघा पोस्ट आणि त्याचं नाव पण दिलेलं असेल तर तिथे मित्रांनो कुठलंच आर्टिकल यूज होत नाही. समजा इथे जर त्यांचं नाव दिलेलं राहिलं असतं तर आर्टिकल लागलं नसतं, पण इथं नाव आहे का रे? नाही, फक्त पोस्ट आहे. पण जेव्हा फक्त पोस्ट असेल तर तिथे मित्रांनो कशाचा यूज होणार आहे? द आर्टिकलचा यूज होणार आहे. मग the the कुठे दिसतोय रे? पहिल्या ठिकाणी, दोन ठिकाणी दिसतोय. हे तिसरा आणि चौथा काय झालं? कट झालं. Okay, is being grieved by many people in dash dash U K.
सर आता इथं आर्टिकल लागेल का? आपल्याला एवढं माहिती आहे की कंट्रीच्या आधी आर्टिकल लागत नाही, कंट्रीच्या आधी आर्टिकल लागत नाही. पण ही कंट्री का रे? युके. युके हे एक काय रे? संयुक्त राष्ट्र आहे. काय? संयुक्त राष्ट्र. युके असेल किंवा युएसए असेल, युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका. मित्रांनो हे काय? हे एक संयुक्त राष्ट्र आहे. म्हणून इथं काय, जेव्हा संयुक्त राष्ट्र असेल तर त्याच्या पुढे द लागणार आहे मित्रांनो, द लागतो, एवढं लक्षात ठेवा. पण जर कंट्री राहिली असती, समजा इथं जर समजा इथं एखाद्या कंट्रीचं नाव दिलेलं राहिलं असतं तर तिथं आर्टिकल यूज झालं नसतं. कळालं का? राहील लक्षात? मग हा फरक आपल्याला इथं लक्षात ठेवायचा आहे. मग दोघीकडे काय लागतंय रे? The the लागतंय. तर याचा आन्सर काय येणार आहे? ऑप्शन नंबर दोन, ग्रुप सी ला आलेला क्वेश्चन आहे मित्रांनो. समजलं? एखादी जर पोस्ट असेल, एखादी जर पोस्ट असेल तर मित्रांनो त्याच्या पुढे काय लागणार आहे? द लागणार आहे. काय लागणार आहे? द लागणार आहे. ओके. पण आता इथे मित्रांनो बघा, इथं पोस्ट पण आहे. मी आताच मगाशीच सांगितलं ना, पोस्टर आहे, पण इथं नाव पण घेतलेलं आहे मित्रांनो त्यांचं. काय घेतलेलं आहे? नाव. पोस्ट आणि नाव दोघं जर एकत्र असेल तर तिथे आर्टिकल लागत नाही. तर याचा आन्सर काय येईल? No article. काय येईल? No article. जेव्हा पोस्ट आणि नाव दोघं दिलेले असतील तर तिथे मित्रांनो आर्टिकल लागत नाही. पण इथं जर समजा नाव राहिलं नसतं तर इथं काय लागलं असतं? द लागलं असतं. काय लागलं असतं? द. मग हा फरक कळाला का मित्रांनो? ओके. The कधी लावायचा आणि नो आर्टिकल कधी लावायचं, समजलंय सगळ्यांना? जायचं पुढे. ओके मित्रांनो बघा, मी काय आधी हे पण सांगतोय कुठे कुठे लावायचंय द, आणि त्याच्यावरचे लगेच एक्झाम्पल पण घेतोय, म्हणजे जेणेकरून तुम्हाला काय होणार आहे ते डोक्यात एकदम काय होणार आहे, फिट होणार आहे. जायचं का पुढे? ओके. एवढ्या सोप्या भाषेत मित्रांनो कोणी सांगणार आहे का? तुम्हीच सांगा. ओके, चला जायचं पुढे. समजलं? मग दुसरा याचा यूज कुठे कसा करायचा आहे, काय करायचं आहे. तिसरं काय रे, पर्टिक्युलर नाऊन अगोदर द लागतो. काय सांगितलंय? पर्टिक्युलर नाऊन अगोदर द लागतो. आता इथे पर्टिक्युलर नाऊन म्हणजेच काय रे? आता समजा मी एक एक्झाम्पल घेतलं मित्रांनो. ओके, इथेच लिहितो बघा, मी फक्त असं लिहितो. आता समजा नाशिक, नाशिक मध्ये काय ग्रेप्स आहे, काय फेमस आहे? ग्रेप्स, बरोबर आहे. मी फक्त एवढंच म्हटलं मित्रांनो, grapes are sweet, grapes are sweet म्हणजे आपण काय रे इथे काय सर्व द्राक्षांबद्दल बोलतोय. काय सर्व द्राक्षांबद्दल बोलतोय. मग हे पर्टिक्युलर झालं का? नाही. हे पर्टिक्युलर झालं का? नाही. पण हे काय रे ग्रेप्स म्हणजे आपण कॉमन ग्रेप्स बद्दल बोलतोय ना, इथे कुठल्या ग्रेप्स बद्दल म्हणजे इथं पर्टिक्युलर ग्रेप्स बद्दल बोलतोय का? नाही. पण मी तेच आता बघा असं लिहितो, the grapes, the grapes, okay, The grapes which from Nashik, which from Nashik are sweet. काय सांगितलंय? The grapes which from Nashik, कुठले रे? जे नाशिकचे ग्रेप्स आहेत ते काय रे? स्वीट आहे. काय आहे? स्वीट आहे. समजलं का? इथे काय कॉमन ग्रेप्स बद्दल बोलत होतो, पण इथं काय रे पर्टिक्युलर ग्रेप्स बद्दल बोलतोय. पर्टिक्युलर म्हणजे काय? जे नाशिकचे ग्रेप्स आहेत ते काय रे? स्वीट आहेत. काय आहे? स्वीट आहेत. कळालं का? पर्टिक्युलर म्हणजेच काय समजलंय? मग जिथे पर्टिक्युलर नाउन असेल तिथे मित्रांनो काय लागणार आहे? द लागणार आहे. काय लागणार आहे? The. Sir मग इथं काय? इथं पर्टिक्युलर आहे का रे? नाही. हे काय कॉमन. जेव्हा कॉमन असेल तेव्हा नो आर्टिकल लावायचं. काय लावायचं? No article. इथं म्हणजे या ग्रेपच्या आधी आर्टिकल लागलंय का? नाही. हे काय कॉमन ग्रेप्स बद्दल बोलत होतो, पण जेव्हा कॉमन बद्दल बोलत असणार तर मित्रांनो तिथे काय लावायचं आपल्याला? आर्टिकल लागणार आहे का? नाही. पण एखाद्या पर्टिक्युलर गोष्टीबद्दल बोलतोय, इथं कोणत्या ग्रेप्स बद्दल बोलत होतो आपण? नाशिक वरून आलेले, म्हणून हे काय झाले? पर्टिक्युलर झाले ना. जिथे पर्टिक्युलर असेल तर त्याच्या पुढे काय लावायचं आपल्याला? द लावायचंय. काय लावायचंय? द लावायचे. बघा याच्यावरचे लगेच आपण एक्झाम्पल बघूया, म्हणजे तुमचं क्लिअर होणार आहे मित्रांनो. ओके, हा बघा सेम पॅटर्न वरती क्वेश्चन आहे. Gold is a precious metal. Okay, राज्यसेवेला विचारलेला आहे मित्रांनो. आता काय रे, हे कॉमन गोल्ड बद्दल सगळ्यात आधी काउंटेबल आहे का सर? मग हे इथं कोणता ए आणि एन पण लागू शकता ना, तुम्ही असा पण विचार करू शकता. पण मित्रांनो गोल्ड, गोल्डला आपण मोजू शकतो का रे? मोजू शकतो का? नाही मोजू शकत ना. त्याला काय युनिट द्यावा लागेल. काय काउंटेबल म्हणजे काय? ज्यांना संख्येत मोजता येतं. गोल्डला संख्येत मोजता येतं का रे? मी एक सोनं घेतलं, मी दोन सोनं घेतलं, मी तीन सोनं घेतलं. सोन्याला काय रे, एक तर ग्राम किंवा ग्रॅम किंवा तोळ्यामध्ये आपण हे घेतो, म्हणजे तिथे युनिट लागतं ना. जिथे युनिट लागत असेल ते अनकाउंटेबल आहे. कळालं? हे मी मागच्या लेक्चरमध्ये पण सांगितलं. म्हणजे सगळ्यात म्हणजे सगळ्यात आधी काय रे, हे अनकाउंटेबल आहे. काय आहे? अनकाउंटेबल. जेव्हा अनकाउंटेबल असेल मित्रांनो, जेव्हा अनकाउंटेबल असेल तर तिथे एकतर मित्रांनो नो आर्टिकल लागतं किंवा the article लागतं. आणि the article कधी लागतं? मी आता मगाशीच सांगितलं, जर पर्टिक्युलर एखाद्या गोष्टीबद्दल पर्टिक्युलर बोलत असणार, पर्टिक्युलर गोष्टीबद्दल बोलत असणार. आता जसं नाशिकचे द्राक्ष एक्झाम्पल दिलं होतं ना, मग ते पर्टिक्युलर झालं. तसं इथं काय रे, हे कॉमन गोल्ड, इथं gold is a precious metal. हे गोल्ड बद्दल काही माहिती सांगितली का? नाही. गोल्ड बद्दल काही माहिती सांगितली का? जर हे एक्झाम्पल समजा असं जर आपण मी समजा असं जर लिहिलं काय रे, the gold The gold that that purchase from Nashik, that purchase from Nashik, Nashik is beautiful, is beautiful. असं समजा आपण मी एक्झाम्पल घेतलं, समजा the gold that purchase from Nashik is beautiful. Okay, म्हणजे काय रे, आता इथं कॉमन गोल्ड बद्दल बोलतोय का? नाही. कोणत्या गोल्ड बद्दल बोलतोय? जे नाशिक वरून परचेस केलंय. म्हणजे इथं काय झालं, कॉमन हे पर्टिक्युलर झालं ना. इथं काय नाशिकच्या गोल्ड बद्दल बोलतोय, म्हणजे काय झालं, पर्टिक्युलर झालं. म्हणजे जेव्हा पर्टिक्युलर असेल तिथं द लागतोय मित्रांनो. काय लागतोय? द. पण हे काय होतं रे, कॉमन होतं. काय होतं? कॉमन. मग इथं आर्टिकल लागेल का? नाही. मग याचा आन्सर काय येणार आहे? No article. समजलं का? बोला. हम्म, जिथे जिथे पर्टिक्युलर असेल तिथे तिथे मित्रांनो द चा यूज करायचा आहे. अजून आहे का एक्झाम्पल बघूया आपण त्या टाईपवर. समजलं का? आता तुम्हाला लक्षात आलं असेल. हा बघा, dash dash book which I want is not available. Okay, इथे काय रे, कॉमन बुक बद्दल बोलतोय का? नाही. आता सगळ्यात आधी हे काउंटेबल आहे का अनकाउंटेबल आहे मित्रांनो? बघा काय रे, बुक, बुकला संख्येत मोजता येतं ना, एक बुक दोन बुक, म्हणजे काय झालं रे, काउंटेबल झालं. हे काय झालं, काउंटेबल झालं. मग काउंटेबल मध्ये एकतर ए यूज होईल किंवा अन यूज, अन यूज, यूज होईल किंवा the use होईल, बरोबर आहे का? म्हणजे इथं नो आर्टिकल कॅन्सल होणार आहे मित्रांनो. सगळ्यात आधी काय कॅन्सल होतंय ते बघा. आता इथे मित्रांनो इथं काय रे, कॉमन बुक बद्दल बोललंय का? नाही. कोणत्या इथं पर्टिक्युलर बुक जे मला पाहिजे होतं, जे मला पाहिजे होतं म्हणजे इथं पर्टिक्युलर बुक बद्दल बोलताय. जिथे पर्टिक्युलर बुक बद्दल बोलताय तर तिथे काय लागेल रे, द लागेल. काय लागेल? द लागेल. समजलं का? कळालं? इथे काय पर्टिक्युलर बुक बद्दल जे मला पाहिजे होतं म्हणजे काय झालं, पर्टिक्युलर झालं, म्हणून इथं काय लागणार आहे, द लागणार आहे. The book which I want, okay, is not available. कळालं का? जायचं पुढे. मग आता द चा यूज कुठे होणार आहे? सेम इथे बघा, सेम विचारलाय मित्रांनो. बघा काय रे, गिफ्ट, गिफ्टला संख्येत मोजू शकतो, मोजू शकतो, एक गिफ्ट, दोन गिफ्ट, तीन गिफ्ट, म्हणजे हे काउंटेबल झालं. काय झालं? काउंटेबल झालं. मी एकदम डिटेल मध्ये सांगतोय प्रत्येक क्वेश्चन मित्रांनो. आधी रूल सांगतोय एक्सप्लेन करून आणि त्याच्यावरच्या एक्झामला आलेले क्वेश्चन्स लगेच घेतोय. कळालं का? हे काउंटेबल आहे म्हणजे इथं एकतर ए लागेल किंवा एन लागेल किंवा द लागेल, बरोबर आहे का? म्हणजे नो आर्टिकलचा विषय कटला इथं. ओके, आता इथे मित्रांनो काय रे, कॉमन गिफ्ट बद्दल बोलताय का? नाही. जे कुठून? लंडन वरून घेतलंय, त्या गिफ्ट बद्दल बोलताय, म्हणजे पर्टिक्युलर झालं. काय झालं? पर्टिक्युलर. म्हणजे इथं काय लागणार आहे रे? द लागणार आहे. काय लागणार आहे? The. Option number चार. म्हणजे आता तुम्हाला समजलं असेल पर्टिक्युलर काय नेमकं. ओके, समजलं का? एकदम सोप्या भाषेत सांगितलंय मित्रांनो, एकदम काय सोप्या भाषेत सांगितलंय. ओके, अजून एक एक्झाम्पल बघूया. हा बघा, परत आहे सेम. इथं काय रे? मूवी. मूवी पण काय झालं? काउंटेबल झालं. काय झालं? काउंटेबल झालं. बरोबर आहे का मित्रांनो? काय झालं? मूवी पण काय झालं? काउंटेबल झालं. ओके, काउंटेबल म्हणजेच काय रे? एकतर ए येईल, एकतर अॅन येईल किंवा द येईल. ओके, मग नो आर्टिकल येणार आहे का? विषय कटला मित्रांनो. कॉमन मूवी बद्दल बोलतोय का आपण? नाही. बरोबर आहे का? नाही ना. पर्टिक्युलर मूवी बद्दल बोलतोय, that one असा मूवी की काय रे त्याला ऑस्कर भेटलाय. कळालं? म्हणजे इथं पर्टिक्युलर आहे, पर्टिक्युलर आहे म्हणजे इथं काय लागणार आहे? द लागणार आहे. काय लागणार आहे? The. Option number चार. समजलं आहे का सोपं? हम्म, समजलं मग? आता इथे मित्रांनो बघा, तलाठी एक्झामला आलेला आहे. काय रे? डेट. डेट हे काय रे? अनकाउंटेबल आहे. काय? अनकाउंटेबल. डेटला आपण संख्येत मोजू शकतो का रे? नाही मोजू शकत. मोजू शकतो का? माझा एक मृत्यू झाला, माझा दोन मृत्यू झाला, माझा तीन मृत्यू झाला, संख्येत नाही मोजू शकत ना आपण. मला एकदा जीवन भेटलं, मला दोनदा, म्हणजे संकेत यांना काय मृत्यूला संकेत मोजू शकतो का रे? नाही मोजू शकत. त्याला पुढे म्हणजे वेळा, एक वेळा, दोन वेळा, तीन वेळा आपण असं म्हणतो ना, बरोबर आहे. मग का आलं म्हणजे हे काय रे? अनकाउंटेबल आहे. अनकाउंटेबल आहे म्हणजे ए आणि अॅन लागणार नाही. इथं काय रे? कॉमन डेट बद्दल बोलताय, कुठलं पर्टिक्युलर आहे का? नाही. म्हणजे इथं काय कॉमन आहे म्हणून इथं काय लागणार आहे? नो आर्टिकल लागणार आहे. काय लागणार आहे? No article. मित्रांनो तलाठी एक्झामला आलेला क्वेश्चन आहे मित्रांनो, तुम्हीच बघा कळालंय. ओके, येईल मग कुठे नो आर्टिकल लावायचं आणि कुठे the article लावायचं, समजलंय का? बोला. हम्म? ओके, हा चौथा काय म्हटलं रे? चौथा रूल, ऍडजेक्टिव्हचं जर रूपांतर नाउन फॉर्म मध्ये झाल्यावर द लागतो. म्हणजेच काय रे, जिथे एका क्वेश्चन मध्ये ऍडजेक्टिव्ह यूज केलाय पण त्याला नाउन म्हणून म्हटलेलं आहे, नाउन म्हणून घेतलेलं आहे, तर तिथे काय रे द लागतो. म्हणजेच काय, आता बघा यंग हे काय रे ऍडजेक्टिव्ह. ऍडजेक्टिव्ह आपण कसं ओळखतो सांगा बरं? नाउन कसं ओळखतो आणि ऍडजेक्टिव्ह कसं ओळखतो? ओके, नाऊन कसं ओळखतो रे? त्याला प्रश्न विचारायचा. एकतर काय, काय आहे, ते काय आहे, ते काय आहे किंवा हे काय आहे. जर याचा आन्सर काय मध्ये भेटत असेल तर ते काय रे? नाऊन आहे. ही काय आहे? ही चेअर आहे. हा काय आहे? बोर्ड आहे. काय म्हणजे बोर्ड. हे काय झालं? नाऊन झालं. ओके. किंवा कोण आहे, को किंवा कोण आहे, तू कोण आहे, तू कोण आहे. ओके. जर याचा आन्सर काय किंवा कोण मध्ये भेटत असेल तर ते काय रे? नाऊन आहे. ओके. मी, तू कोण आहे? मी शिक्षक आहे. तू कोण आहे? मी इंजिनियर आहे. ओके. जर याचा आन्सर कोण मध्ये किंवा काय मध्ये भेटत असेल तर ते काय असतं रे? नाऊन असतं. आणि ऍडजेक्टिव्ह म्हणजे काय रे? कसा. काय रे? कसा. जर कशाचा आन्सर भेटत असेल तर ते ऍडजेक्टिव्ह असतं. तो कसा आहे, तो दिसायला कसा आहे, ती दिसायला कशी आहे, कसा कशी, ती दिसायला तरुण आहे, ती दिसायला म्हातारी आहे. म्हणजेच काय झालं रे? कसा आणि कशी याचा आन्सर जर भेटत असेल तर ते काय असतं रे? ऍडजेक्टिव्ह असतं. कळालं? यंग हे काय झालं? ऍडजेक्टिव्ह. पण मित्रांनो ह्या ऍडजेक्टिव्हला नाऊन मध्ये कन्वर्ट केलं. बघा, यंग बॉय, तो बॉय कसा आहे? यंग आहे. जेव्हा ऍडजेक्टिव्हचं नाऊन मध्ये कन्वर्ट होतं तर पुढे काय लागतं रे? The article लागतं. काय लागतं? The article. याच्यावरती पण एक्झाम मध्ये आलेला आहे क्वेश्चन बघा. समजलं का? जेव्हा ऍडजेक्टिव्हचं रूपांतर यूज जर नाऊन म्हणून होत असेल, नाऊन म्हणून होत असेल तर तिथं द लागतो. काय लागतो रे? द लागतो. हा बघा काय म्हटलेले इथं दिलेले, बोथ पार्टिसिपेटेड म्हणजेच काय रे? जे यंग आहेत, the young and the old, बरोबर आहे का? दोघं काय रे? Both participated in the rally. जे तरुण आहेत, जे तरुण लोक आहेत आणि जे म्हातारे लोक आहेत त्यांनी दोघांनी काय रे रॅलीमध्ये काय केलेलं आहे रे? पार्टिसिपेट केलेलं आहे. म्हणजे इथं नाऊन म्हणून यूज झालेला आहे ना, काय नाऊन म्हणून, म्हणून इथं काय लागतोय रे? द लागतोय. काय लागतोय? द. समजलं का? ओके, कळालं याचा यूज राहील लक्षात. चला जायचं पुढे. याच्यावरती काही जास्त क्वेश्चन विचारलेलं नाही या रूल वरती. आता बघा मित्रांनो, हे पाचवा आणि सहावा रूल खूप महत्वाचा आहे. जर प्लेसेस, एखादी प्लेस असेल क्वेश्चन मध्ये किंवा इन्स्ट्रुमेंट असेल किंवा डायरेक्शन्स असतील किंवा रिव्हर असेल किंवा सी असेल, ओसियन असेल, लेक्स असेल, माउंटेन रेंजेस असतील, पॉप्युलर बुक्स असतील, न्यूजपेपर असतील, मॅगझिन्स असतील, तर यांच्या अगोदर द लागतो. काय लागतो रे? द लागतो. किंवा सेम रिलिजन असेल एखादी, किंवा पार्टीज असतील, ट्रेन्स असतील, शिप्स असतील, वेल नोन बिल्डिंग्स असतील, तर यांच्या अगोदर द लागतो. जसं the gate of India, वेल नोन बिल्डिंग आहे ना, म्हणून त्याच्या पुढे काय लागलाय? द लागलाय. काय लागलाय? द लागलाय. कळालं? किंवा हे वेल नोन ट्रेन आहे, ट्रेनचं नाव घेतलंय ना, वेल नोन जाऊ द्या, ट्रेनचं नाव आहे ना, जेव्हा ट्रेन असेल तर तिथे पण काय लागतोय? द लागतोय. The Maharashtra express किंवा the Pawan express. कळालं का? समजलं? ओके, यांच्या पुढे द लागतो. याच्यावरती भरपूर क्वेश्चन्स विचारलेले आहेत मित्रांनो एक्झाम मध्ये. बघा तुम्हाला दिसत असेल इथे, they watch play. Play म्हणजे काय रे? इथं प्ले म्हणजे काय? नाटक. काय आहे? नाटक आहे. हे काय नाटक आहे मित्रांनो. काय आहे? नाटक. He recommended last month. Okay, कळालं? हे नाटक आहे मित्रांनो. काय नाटक? प्ले म्हणजे काय रे? नाटक. काय बघितलं त्यांनी? नाटक बघितलं. काय बघितलं? नाटक. इथं प्लेचा अर्थ काय होतोय मित्रांनो? नाटक म्हणून होतोय. काय होतोय? नाटक म्हणून होतोय. म्हणून इथं काय लागतोय? द लागतोय. काय लागतोय रे? The. Option number तीन. ओके, समजलंय? सेम अजून बघा क्वेश्चन बघा आहे का? सितार. सितार हे काय रे? एक इन्स्ट्रुमेंट आहे. आताच रूल मध्ये सांगितलं ना, जेव्हा इन्स्ट्रुमेंट असेल तर तिथं काय लागतो रे? द लागतो. काय लागतो? द. लेखा कोशागारला विचारलेला क्वेश्चन आहे. टीसीएस पॅटर्न एक्झाम आहे लेखा कोशागार, बरोबर आहे का? काय लागतोय? द. बघा इथं टीसीएस पॅटर्न पण घेतले, आयबीपीएस पॅटर्न पण घेतले आणि एमपीएससी पॅटर्न, एमपीएससी चे पण क्वेश्चन घेतले ना, ग्रुप बी, ग्रुप सी, राज्यसेवा. कळालं? सर्व पॅटर्नचे आपण क्वेश्चन घेतोय. हे इन्स्ट्रुमेंट आहे म्हणून काय लागतंय रे? द लागतंय. काय लागतंय? द लागतंय. समजलं का? बोला. हा, बघा आत्ताच सांगितलं माउंट एव्हरेस्ट, बरोबर आहे. काय लागणार आहे? द लागणार आहे. काय लागणार आहे? द लागणार आहे. ओके, कळालं? The Mount Everest is the highest peak in the world. Option number तीन. म्हणजे काय रे, जर प्रॉपर रूल्स माहिती असतील तर क्वेश्चन सोडवणं काय मित्रांनो सोपं आहे. काय आहे? सोपं आहे. सेम बीएमसी ला विचारलेलं आहे बघा. काय रे? व्हायोलिन काय इन्स्ट्रुमेंट आहे. इन्स्ट्रुमेंटच्या आधी काय लागतो? द लागतो. झालं मित्रांनो, काय अवघड आहे का? रूल्स प्रॉपर माहिती पाहिजे. काय रे? रूल्स माहिती पाहिजे, आन्सर येणार आहे मित्रांनो. सेम इथं सितार आत्ताच झालं ना, समजलंय मग? हं? ते रूल जर आपल्याला माहिती असतील तर क्वेश्चन काय रे सोडवणं सोपं आहे. हं? राहील लक्षात मग रूल्स लक्षात राहतील, काही डाऊट? ओके, आता इथे बघा मित्रांनो, हॉनेस्टी. हॉनेस्टी मोजू शकतो का रे? नाही, हे अनकाउंटेबल आहे. तलाठीला विचारलेला क्वेश्चन आहे, अनकाउंटेबल आहे. जेव्हा अनकाउंटेबल असेल एकतर the article लागतं किंवा नो आर्टिकल लागतं, बरोबर आहे का? हे बघून घ्यायचं, काउंटेबल आहे का अनकाउंटेबल, तिथूनच आन्सर भेटून जातं. मी कळालं का? मग आता इथं काय रे, कॉमन हॉनेस्टी बद्दल बोललंय ना, काही पर्टिक्युलर दिलेलं आहे का त्याच्यात? नाही, कॉमन आहे म्हणून काय नो आर्टिकल झालं. अशा प्रकारे मित्रांनो काय आर्टिकलचा यूज होतो. दोन लेक्चर मी सर्व प्रॉपर घेतलेत मित्रांनो, दोन लेक्चर काय प्रॉपर घेतलेले आहेत. ओके, ज्यांना मित्रांनो बघा अशा एकदम सोप्या भाषेत जर प्रॅक्टिस करून घ्यायची असेल तर मित्रांनो फक्त एकच ऑप्शन आहे, काय रे, हे ऍप डाउनलोड करा मित्रांनो. बघा हे दोन कुठल्याही एक्झाम मध्ये मुलांना हे दोन सब्जेक्ट अवघड जातात, कोणतरी मॅथ्स आणि इंग्लिश. आणि हे दोघं सब्जेक्ट मित्रांनो एकदम सोप्या भाषेत तुमच्यासाठी, सोप्या भाषेत तुमच्यासाठी काय रे अवेलेबल करून दिलेले. ओके, ऍप वरती जा, लेक्चर करा, एकदम रिझनेबल फीज फीज मध्ये आपण मित्रांनो ठेवलेले. ऍप वरती जा एकदा, तुम्हाला आता इथं लेक्चर आवडले ऍप वरती पण बघा, मी गॅरंटी देतो नाही फरक पडला ना परीक्षेमध्ये मग तुम्ही मला बोलायचं, ही मी गॅरंटी देतो. मी मित्रांनो बघा प्रॉपर रूल्स विथ आलेले क्वेश्चन्स सोबत घेतोय, जेणेकरून काय रे तुमचा कॉन्फिडन्स वाढेल. म्हणजे एक्झाम मध्ये कसे क्वेश्चन्स विचारतात, अभ्यास करताना मित्रांनो असाच करायचा, आधी कन्सेप्ट आणि त्याच्यावरचे लगेच प्रिव्हियस इयर क्वेश्चन सोडवायचे. कळालं का? यालाच म्हणतात अभ्यास. नुसता भारूड भरती करायला काही अर्थ नाही. मी दहा तास केला आणि बारा तास केला, आणि तू जर प्रॉपर डायरेक्शन करत नसेल तर काय उपयोग आहे त्याला अभ्यासाला? कळालं का? हम्म? एखाद्याला भेटायचंय समजा, या रस्त्याने जायचं आणि तू त्या रस्त्याने निघाला, काही उपयोग आहे का? ती भेटणार आहे का? तिचं होईल लग्न दुसऱ्या सोबत. असं नको. मला काय सांगायचंय समजलं का? कळालं? लेक्चर आवडलं असेल तर लाईक करा आणि कसं वाटलं मित्रांनो कमेंटमध्ये नक्की कळवा. ओके, चला थांबायचं मग आपण. Thank you so much.